नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, आनंदवर्ता, केंद्र सरकारकडून लवकर मार्ग मोकळा, आठवा वेतन आयोगाबाबत महत्त्वाची अपडेट काय काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोगाची घोषणा या वर्षाच्या सुरुवातीलाच केली, पण त्याच्या प्रक्रियेला सुरुवात न केल्याने कर्मचारी चिंतित होते. कारण प्रक्रिया सुरू होण्यास जितका कालावधी लागेल तसा आठवा वेतन आयोग लांबणीवर पडेल. पण आता सरकार दरबारी महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. आठवा वेतन आयोगाच्या प्रक्रियेतील अडथळे दूर होण्याची शक्यता आहे. या वृत्तामुळे जवळपास 1 कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होईल. काय आहे ती अपडेट पाहू आपण. सरकार दरबारी काय तयारी? सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी नियम, अटी व शर्ती तयार करण्याचे काम सुरू आहे. माध्यमातील बातम्यांनुसार सरकारकडून नोव्हेंबर 2025 पर्यंत अधिसूचना येण्याची दाट शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्मचारी संघटनांचा मोठा दबाव दिसून येत आहे. परिणामी आठवा वेतन आयोगाचा मसुदा तयार करण्यासाठी सरकार जास्त कालावधी घेणार नाही. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी 31 डिसेंबर रोजी संपणार आहे. त्यानंतर सरकार तातडीने आठव्या वेतन आयोगाबाबत निर्णय जाहीर करेल. नवीन वेतन आयोगाचे सदस्य आणि अध्यक्षांची लवकरच नियुक्ती होईल. नोव्हेंबरपर्यंत याविषयीचे अपडेट येऊ शकतात. सध्या केंद्र सरकारने राज्य सरकारी आणि अर्थ विभागाकडून सूचना मागवल्या आहेत, त्याची समीक्षा सुरू आहे. अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी माहिती दिली की सरकार या विषयावर सक्रियपणे काम करत आहे. आठव्या वेतन आयोगाशी संबंधित अधिसूचना योग्य वेळी सरकार जारी करेल, अशी माहिती त्यांनी दिली. कधी लागू होणार आयोग? आठवा वेतन आयोग गठीत झाल्यानंतर पुढील 3 ते 9 महिने सरकार त्याची समीक्षा करेल. सातवा वेतन आयोग फेब्रुवारी 2014मध्ये जाहीर झाला. 2015मध्ये त्याचा अहवाल सादर झाला. जर आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा नोव्हेंबरमध्ये झाली तर याविषयीचा अहवाल एप्रिल 2027 पर्यंत येण्याची शक्यता आहे. जुलै 2027मध्ये नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोगाचा 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख सेवानिवृत्त धारकांना फायदा होईल. संरक्षण क्षेत्रातील कर्मचारी आणि सेवानिवृत्त धारकांनाही त्याचा लाभ मिळेल. दरम्यान पुढील वेतन आयोग लागू होईपर्यंत जानेवारी 26 ते जून 2027 या 18 महिन्यातील थकीत देयकाची मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. जर फिटमेंट फॅक्टर 2.86% गृहीत धरला तर कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ होईल, तर कर्मचारी थकबाकीतूनच मालामाल होतील. 2.86 फिटमेंट फॅक्टरच्या साहाय्याने चपराशाचा पगार 33,480 रुपयांनी वाढेल. 18 महिन्याची थकबाकी 33,480 गुणिले 18, 6,02,640 रुपये मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.